Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्त असाल अशी मी अपेक्षा करते. तर Rohini lohakare house ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर भरपूर जणांची इच्छा होती की माझ्या मिस्टरांना बघायचे, माझ्या व्हिडिओमध्ये घ्या वगैरे बोलत होते. तर थोडंसं मज्जा घेऊया त्यांची, त्यांना जास्त काही <laughs> कॅमेऱ्याच्या समोर बोलता येत नाही. तर बघूया किती काय काय बोलतात आहेत ते. तर चला, हा व्हिडिओ लास्टपर्यंत कंटिन्यू करा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भरपूर प्रेम करा. तर चला, काय हो, काय करताय? हां, ओ काय करताय?
काम करतोय.
कसलं काम करताय?
शेअर मार्केटचं.
शेअर मार्केटचं काय भेटतं त्यातून?
काय?
बोला की,
काय?
काय असतं शेअर मार्केट?
तुमचं काम नाही आहे ते.
माझं काम नाही म्हणजे?
मला डोकं लागतं.
म्हणजे काय मला डोकं नाही आहे का?
मी असं कुठे बोललो?
मग मला सांगा की शेअर मार्केट म्हणजे काय असतं? असं लोक म्हणतात की ते पै तिथे पैसा भरपूर कमव म्हणजे भेटतो. हां,
सगळ्यांना नाही भेटत, थोड्या लोकांना भेटतो.
तुम्हाला येते ट्रेडिंग करायला?
हो, जमतं आम्हाला थोडं थोडं.
मग मला पण शिकवा, मी पण लई सारा पैसा कमवेन. शिकवणार का?
हो, शिकवतो ना ते काय. काय काय?
मी तर बघितलं यूट्यूबला लय पैसे घेतात ट्रेडिंग शिकायचं.
हम्म,
तुम्ही घेणार का माझ्याकडनं पैसे? बघा, तर आज ह्यांना आहे सुट्टी आणि ह्यांचं नुसतं मोबाईलमध्ये बोटं घालत बसलेले आहेत आणि मला बोलतात की मी दिवसभर मोबाईलमध्ये बोटं घालते. तर हे भांडणं करतात आणि स्वतः मोबाईल बघतात, तेव्हा काय मी भांडणं करते का? हो, मला म्हणता ना तुम्ही मी मोबाईलमध्ये बोटं घालत असते.
हम्म,
बोला की, बोला बोला लवकर. आता लक्ष पण नाही आहे, कॅमेरा दिसायला लागला की डायरेक्ट डोळे खाली. कुठे फिरायला घेऊन जाणार आहे मग आज?
हं?
फिरायला
कुठे आहे?
घेऊन जाणार आहे का नाही? आठवड्यातून एक सुट्टी असते, मला तुम्ही देऊ शकत नाही. एकच सुट्टी आहे, तरी पण कुठे काय घेऊन जायचं नाही आहे. आराम करायचा आहे म्हणे, आराम. आणि आणि आम्ही बारा महिने काम करायचं. बघा, असं असतं का?
हो हो.
तुम्ही घेऊन जात असणार ना तुमच्या सगळ्या वाईफ म्हणजे सगळेजण घेऊन जात असेल ना प्रत्येकाच्या बायकोला. सांगा जरा ह्यांना कुठेतरी घेऊन जा म्हणावं. चिडलेत ते माझ्यावरती, है ना? हो, सांगा घेऊन जाणार का नाही?
बघूया.
बघूया, कधी बघूया,
नंतर चार वाजता.
नंतरच ना. आता ह्यांनी सांगितले चार वाजता बघूया. चार काय सात जरी वाजले तरी ह्यांचं बघूयाच चाललेलं असतं. मला म्हणतात ते ट्रेडिंग शिकवणार आहे, बघू कधी शिकवतात ते ट्रेडिंग. कोणाकोणाला ट्रेडिंग करायला आवडतं नक्की कमेंट करून सांगा. ओ तुम्ही आईस्क्रीम आणणार होता ना? होय हो.
फ्रीजमध्ये आहे ना.
बघा फ्रीजमध्ये मी बनवलेली आईस्क्रीम आहे, तीच खा बोलतात आहेत मला. त्यांच्यासाठी बनवले, मला बटरस्कॉच आवडत नाही फ्लेवर. ठीक आहे, संपवायची. तुम्हाला तुम्ही खाल्ली?
हम्म.
आवडली?
हम्म.
छान लाग छान झाली,
छान आहे.
आवडली त्यांना. तुम्ही काय काम करता सांगा बरं, सांगा ना यूट्यूब फॅमिलीला सांगा ना तुम्ही काय काम करता.
काय नाही. खरीदना बेचना.
खरीदना बेचना म्हणजे तुम्ही खरीदना बेचना काम करता. बघा मी त्यांना विचारलं की तुम्ही काय काम करता, ते ते म्हणतात खरीदना बेचना. पै आज पहिला दिवस आहे ना त्यांचा चॅनल, मी आज लाया त्यांना घेतलंय मी कॅमेऱ्याच्या समोर, मग जास्त काय बोलत नाही आहे, हळूहळू ते बोल बोलतील. तुमचा सपोर्ट असला ना की ते येतील व्हिडिओमध्ये आणि मी आणणार त्यांना. मग रोज नाही, सुट्टीच्याच दिवशी मी त्यांना कॅमेरा म्हणजे आम्ही व्हिडिओ शूट करू. त्यांना भीती वाटते, म्हणजे आवडत नाही आज सोशल मीडिया वगैरे, त्यांना स्वतःचं काम वगैरे तेच आवडतं, प्रिय आहे आणि लॉयल आहेत ते स्वतःच्या कामाबद्दल, आहे ना हो? मला तरी वाटतं लॉयल आहे ना, पण गद्दारी करता गद्दारी. बघा सुटतोय का मोबाईल, सुटतोय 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 सुटतोय. बघा ट्रेडिंग ट्रेडिंग ट्रेडिंग, नुसतं ट्रेडिंग ट्रेडिंग चालू आहे. तर बघू तुमच्या इच्छेनुसार मी आज त्यांना व्हिडिओमध्ये घेतला आहे, तर बघू किती सपोर्ट भेटतोय. म्हणजे नक्कीच दुसऱ्या दुसऱ्या सगळ्या व्हिडिओमध्ये त्यांना मी आणेन. तर चला बाय बाय, पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.